या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
ओ सावकार थांबा, ओ सावकार.
शाला हे नारायणा सकाळ सकाळ कशाला माझ्याकडे येते. जय बालाजी जय बालाजी.
आता इथं होतं की साव आईला काय बघून लपता वय मला.
ए शाला, ए नार्या, मी तुला बघून कशाला लपेन? ते शाला मी पेडला बघत होते.
पेडला काय बघताय राव, इकडे काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय?
ए शाला काय चाललाय, मी माझा रोकडाचा काम बघते.
अहो त्या आवडीची न माझी रोज भांडणं लागायला लागल्यात.
ए शाला ते आवडीचा तुझा आहे ना, हे झगड्याचा मला काय सांगू नको. ए शाला तुझा ते संगीचा पण झगडा व्हायचा, आता शाला ते आवडी पण झगडाच करते का?
अहो सावकार, ती भांडणं तर माझ्या पाचवीलाच पुजल्यात, पण आता ह्या भांडणातनं कायमची मुक्तता करायची. असं करा तुम्ही माझ्या बरं चला. अहो त्या गोट्याचं लग्न जमवायचंय राव.
शाला
ए बाबा लगीन, अरे चाल की.
अयो, माझा नवरा आला का काय? नवऱ्यावानी आवाज आलाय माझ्या. अयो, कुठे गेला? अयो, कुठं आहे?
काय काय काय?
अरे
ए अगं झालं काय?
अरे, माझा नवरा आलता आता संगे संगे करत मला लय असं आतुर झाला.
अयो संख्या गोळी गोळी खाल्ली सकाळी.
अरे माझा जीव त्याला बघाय.
काय
लका बरंच की झालं ती संगी माग, मला वाटलं माग लागून येते का काय. लय बेकार आवला आहे बर का.
ते लय बेकार आहे.
हो हायला, पण मला वाटतंय थोडं एवढ्या लांब जायचंय. नाऱ्याने गाडी बी केली. तू जातो का पुढं? होतो थोडी टाकून आलो रे मी.
लय पिऊ नका राव, माझा लग्नाचा प्रश्न या.
अरे तुझं लग्न होतंय बाळा, तू जा पुढं, गाडी पशी जाऊन थांब, थोडं घोटभर पिऊन आलो.
थोडीच प्या.
उशीर करणार का चांगलं?
अरे चल की. हा बसा तुम्ही. ठीक आहे आला. अरे बावळाटा कुठं गेलता इतका वेळ? हा आणि हऱ्या कुठे?
प्यायला गेलोय.
हऱ्या प्यायला की जर तुला कळू नाही वय, बस लवकर मांडगोळा. ते काय आला वाटतं त्यो बी. आईला ए लका अरे काय लका नाटक करतोय? ए, लय असा वाचल्याचं नाटक करू नको. कुठे गेलता तू? आणि प्याला का काय?
थोडी लावली जास्त उतर लागा रे.
लका अरे लका तुला कसं कळत नाही र.
ए नार्या शाला बसनी.
अहो, थांबा ना, जोडीदार येतोय. हऱ्याला येऊ द्या की बसतो.
ए शाला याचा ही असं असते.
आला आला आला. ए, ये की हऱ्या. हऱ्या. आईला, ए, अरे. ही चपला कशाला आणल्या तर?
ए माझ्या मागल्या वेळेस टाकल्या चोरीला गेलता का?
पाहुणे म्हणतात पेताळी पाहुणे आहेत का काही.
त्याला आपण म्हणायचं की त्यांनी गोळ्या खाल्ल्या गोळ्या.
ए बावळाटा काय लका तू? अरे हाती तर घालतो का का? अरे ना
महेश जा आला. हा.
आताच्या जमान्यामध्ये कोण बोलते? चला साडी तर साडी, नाहीतर ड्रेस तर ड्रेस.
ड्रेसवरच आता पुष्कळ बघतात मुली.
जय बालाजी जय बालाजी.
आली वाटत. हा ए हरिया नीट बस हा, नाही तर मोजकडे शांत बस. हा ठेवा येतोय तेव्हा. हा या नवरी बाय. हा या बसा.
ए अरे ए अरे बावळाटा काय करतोय? अरे ही चप्पला नवरीच्या ते काय आईला हे?
जन्मपत्रिका बघू, गुण जुळले की आपण लग्नाचा बार ओढून टाकूया.
दादा, तुम्हाला जन्मपत्रिका बघायची असेल तर बघा, पण मी काय आरोग्य पत्रिका बघितल्याशिवाय मुलाशी लग्न करणार नाही.
ए जुळतंय का बघ, नाही तर जा तिकडे उठून मग.
ए बावळाटा, पाहुणा रावळ्यात असं बोलतात का?
हा आला का म्हणजे आरोग्य पत्रिका ना असलं काय?
गप. अरे मग
अरे काय खरू झाली हो आम्हाला.
आमची एकच अट आहे की आरोग्य पत्रिका बघितल्याशिवाय आम्ही पुढची बोलणी करणार नाही.
ए नशे आणायला काय काय बस आरोग्य पत्रिका का पाण्यात लग्न होते ती माणसाची.
कशाला ही पेताडे
हा? बरोबर आहे त्याचं आरोग्य पत्रिका मला करेन तुझा पेताडन तोंड एक मग.
शाला जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, शाला जय बालाजी, शाला जय बालाजी, शाला जय बालाजी, जय बालाजी, शाला
सावकार चला. अयो अरे अरे अयो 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 पळा.
शाला जय बालाजी, जय बालाजी,
अरे आर्या, अरे बावळटा, हे कशाला घेतलंय पाहुण्याचं?
जय बालाजी, जय बालाजी,
ए अरे ही ठेवू ना.
शाला जय बालाजी.
ए आर्या,
शाला मला कशाला मारला?
ए आर्या, अयो पाहुणा ना.
शाला जय बालाजी.
ए आर्या, अरे ते ठेव की.